लोक मरून गेले असते. एवढा भयंकर मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे तो. आणि म्हणजे आज तुम्ही बघा ना, खाट वागती, भिंत तोडतो, इथले पोल वागतात, एवढ्या मोठ्या प्रमाणात तो इतका फास्ट होता, तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे मोठ्या प्रमाणात.
पुण्यामध्ये भरधाव कारच्या धडकेत दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच नाशिकच्या सातपूर शिवाजीनगर परिसरात ही घटना घडली आहे. पार्टी करून शिवाजीनगर छत्रपती शिवाजी चौक येथे जात असताना झोपलेल्या तिघांना भरधाव कारने धडक दिली. या अपघातात तिघांना खासगी रुग्णालयात ॲडमिट करण्यात आलं आहे. जगदीश खरमाडे या कार चालकाविरुद्ध गंगापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून त्याला ताब्यात घेतले आहे. तसेच या घटनेचा पोलीस तपास करत आहे. मिळालेल्या माहितीनुसार शिवाजीनगर परिसरात मंगळवारी मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास ही घटना घडली आहे. भरधाव कार एका घरात घुसून तिघांना जखमी केले आहे. दिनांक 4/6/2024 रोजी रात्री 1 वाजेला भदाने कुटुंब हे आपल्या घराच्या आवारात झोपले होते. अचानक मद्यधुंद अवस्थेत असलेले जगदीश खरमाडे हे टाटा कंपनीची नेक्सॉन इलेक्ट्रिक कार MH 15 JS 1741 ही गाडी रेशमाई पार्क, कालिका मंदिर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, शिवशक्ती चौक, सातपूर शिवाजीनगर येथे ही घरात घुसली. यावेळी झोपलेले कुटुंबावर याने गाडी चालवत 3 जणांना जखमी केले आहे. त्यांच्यावर एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे. यामध्ये सुरेश कृष्णा भदाने वय वर्ष 60, कलाबाई सुरेश भदाने वय वर्ष 58, पृथ्वी सूरज सूर्यवंशी वय वर्ष 6 हे तिन्ही कुटुंबातील व्यक्ती जखमी झाले आहेत. निष्काळजीपणाने भरधाव वेगाने कार चालवल्याने ही घटना घडली आहे. दरम्यान या प्रसंगी माजी सभागृह नेते दिनकर पाटील यांनी भदाने कुटुंबियांना भेट देऊन संबंधित आरोपीवर कडक कारवाई करण्याची मागणी यावेळी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना केली आहे. या प्रसंगी माजी सभागृह नेते दिनकर पाटील, युवा ऊर्जा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष अमोल पाटील, आकाश पवार आदींसह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अण्णा, या ठिकाणी रात्री 1 वाजता एक फोर व्हीलर गाडा फुल PL असताना या ठिकाणी मध्ये घरामध्ये घुसलेला होता आणि त्या ठिकाणी 3 जण ॲडमिट आहे. या संदर्भात काय सांगणार अण्णा?
जो गाडीवाला होता त्याच्यावर फार मोठी कारवाई. आता आपण ऐकलंय की PI Trupti madam Sonawane यांना मी बोललोय की सुरेश भदाने आणि कलाबाई भदाने, पृथ्वी भदाने, पृथ्वी पाटील, ती मुलगी आहे लहान, हे तिन्ही तिघांचे जीव वाचले खरे आणि त्याच्यावर फार मोठी कारवाई झाली पाहिजे. जशी पुण्यावर कारवाई झाली, एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्याला सोडायचं नाही. ज्याची गाडी असेल त्याच्यावरही कारवाई झाली पाहिजे. तो दारू पिलेला होता, त्या सर्व कारवाईमध्ये त्याला अटक झाली पाहिजे आणि त्याला त्या गुन्ह्यातून सुटला नाही पाहिजे. या पद्धतीने आम्ही आता मी मॅडमशी बोललेलो आहे. आणि अशा पद्धतीने ही जी ज्या घटना घडली ही फार गंभीर घटना आहे. त्याच्यामध्ये माफ नाही झालं करणार आम्ही त्याला. त्याला कायदेशीर त्याच्यावर फार मोठी कारवाई करायला लावू. आणि मला खात्री का PI वरिष्ठ पोलीस निरीक्षक गंगापूरच्या तृप्ती मॅडम निश्चितपणे कारवाई करेल.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.